बायकोन कपडे धुवायला गेला, हे बघ इकडं असे भिजले. खूप पाऊस आहे आज आम्हाला, जोरात जोरात पाऊस आहे. सकाळपासून पाणी पडत. कपडे धुवायला गेला. लय पाऊस आहे सकाळपासून. हे बघ किती पडतो. भिजले का?
असं कसं करता?
भिजले बायको, ठणकले पक्की. सकाळपासून पाऊस आहे. पटापट.
दिला दिला.
पटापट दे.
चढाय गेला.
थोडा पाणी आला मग. सकाळपासून पाऊस पडतो. होय होय, बायको टणकले कपडे धुवून धुवून. का फार सुटला? धुलं का कपडं? बघू, पक्की टणकले. घश जोरात घश घश अजून अजून जोरात, अजून फास फास, अजून मोठ्यान. आज पक्की टणकले तर पाणी अजून पडतो. हे देखा कडा पाणी पडत. दुखलं?
झालं.